भाषेत बोला. पाणी आवश्यकला काय म्हणणार? पाणी गरजेचं आहे.
मनात.
हां, ते नाही, पाणी आपल्याला आवश्यक आहे माणसाला. माणसाला काय म्हणायचं?
मनशी.
मनशी का? ओके. मनशी अति आवश्यक आहे, पाणी पाहिजेच. काय ना सांगा ना, पाणी पाहिजे.
नोल बेगत.
बेगत.
बेगत. नोल बेगत.
नोला शिवानी निलवा तसं नाही मॅडम.
नोल बेगत लन्नी तिथे नाही घेतलं. नोल बेगत.
बेगच लिहू का?
नोल बेग.
नोल बेग.
बेग.
बेग आहे की नाही?
नोल बेकत.
आता मी बोलून दाखवू? आता आहे का? पहिल्यापासून परत बोलू का? मनाक जेमूक नोल सना महत्व उंडात. मानशी येदू गुवा कुलगू ताग्यानाक नोळ अंडताय. हेई फणी बागा नडू हुलचू बागा उंडात नोल बेग. बेगायचे असं बोलायचं. बेग हे काय बेग?
बेक.
पेक क.
बे. बे.
बे ग.
बे.
क बे क. हां.
क.
शेण कारखाना मानशी नोल पाणी लागतं. नोल लागतं काय अंडत आहे ना? उंडत आहे का अंडत आहे?
आणताय.
आणताय, आणताय. हम्म.
मॅडम, तुम्ही ऊसाचं नाही लिहिलं शेरकू.
शेरकू नाही लिहायचं, शेती लिहिलं. शेती, शेतीला काय म्हणता?
शेण.
शेण.
हां.
आणि मग
थांबा, आता मी बघ काय बोलते.
ते ऊस.
नको.
शेरकू म्हणते.
दर हे थांब ना. इदी नोल नू एंदनोस येत्त कोस्ती, बरोबर?
बरोबर.
नी नोल यंदडलोन ताग्याव शंभू बाटली गिलास ताग्याव नोल यंदू काय हे साठवला सातशी हेटाव तबल्या डरम उंटा हौद कुंडा.
बरोबर.
ओके.